आजच आमची आयुक्तांकडे मिटिंग झाली तेव्हा आपला दवाखाना जे सगळे बंद झाले त्यावेळेला मला सांगण्यात आलं की आम्ही त्रेचाळीस ठिकाणी आरोग्य मंदिरं जी राज्य शासन केंद्र शासनाचा निधीच्या माध्यमातून सुरू केलेली आहेत, अजून पुढची करणार आहोत, एकूण सदुसष्ट केंद्र चालू करणार आहोत. मी आज या ठिकाणी तीन आरोग्य केंद्राला भेटी द्यायला आलो. आता हे बघा, हे जे केंद्र हे एक महिन्यापूर्वी सुरू केलं आहे. हा एरिया जो आहे त्या एरियाचं नाव आहे
हे Midbandar road, Savarkar Nagar, Midbandar road.
Savarkar Nagar.
Mithbandar road, Savarkar Nagar. बरं, ही बंद राहण्याची वेळ नाही आहे. मी अशा वेळेला आलो आहे की आरोग्य मंदिर हे चालू असलं पाहिजे. ती इथे अवस्था बघा, म्हणजे रिबीन जी कापलेली आहे, कोणी कापली काय कापली काहीच माहिती नाही. हे शासनाचा उपक्रम महापालिका राबवते. ही रिबीन तशीच आहे, समोर कचरा दिसतोय आणि सगळं बंद आहे.
बाजूला वास येतो. कुंडी आहे, दुर्गंधी आहे.
कशा करता, कोणाची फसवणूक करता तुम्ही? ही फसवणूक संजय केळकरची नाही आहे. तुम्ही ठाणेकरांची, गोरगरीब जनतेची फसवणूक करताय आणि त्याच्यामुळे ही आरोग्य केंद्र बंद ठेवून सुद्धा तुम्ही भुलथापा मारताय की त्रेचाळीस आरोग्य मंदिरं चालू आहेत म्हणून त्याला मंदिर नाव देताय. तर महापालिकेने त्याच पद्धतीने त्याचं नियोजन केलं पाहिजे. जे कोणी हे घाईगर्दीमध्ये उद्घाटन करतायत ना, त्यांना माझा सवाल आहे की तुम्ही ही क्रूर चेष्टा जी आहे ती बंद करा लोकांची.